जो माणूस गेली पंचवीस वर्षे फक्त आणि फक्त शिवाजी महाराज, त्यांचं चरित्र, इतिहास याचं चिंतन मनन करतो, अभ्यास करतो, त्याला स्वप्नात नाही येणार तर दुसऱ्या कोणाला येतील? शिवाजी महाराजांनी माझीच निवड केली असावी, माझ्यासारख्याला तो दृष्टांत होणं हे संयुक्तिक आहे. साडे अकराला झोपलं आणि पहाटे मला चार वाजता जे स्वप्न पडलं, दृष्टांत पडला आणि त्याच्यामधून हा सगळा प्रकार सुरू झाला.
जे कधी मटण सोडा आणि पुस्तके वाचा असा सल्ला देतात, तर कधी जिजाऊंचे वंशज असल्याचा दावा करतात, तर कधी शरद पवारांचं ओबीसी प्रमाणपत्र माध्यमांना दाखवतात, तर कधी बारा लाख उद्योजक घडवल्याचा दावा करतात. असे नामदेवराव जाधव उर्फ नामदेव जाधव पुन्हा एकदा चर्चेत आले. चर्चेत येण्याचं कारणही तसं विशेषच आहे, कारण यावेळी नामदेव जाधवांच्या स्वप्नात खुद्द छत्रपती शिवाजी महाराज आलेत. त्यांनी नामदेव जाधवांना स्वप्नात दृष्टांत दिलाय असा दावा खुद्द नामदेव जाधवांनीच केलाय आणि त्यामुळे नामदेव जाधव आता बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत.
शिवाजी महाराजांनी माझीच निवड केली असावी, माझ्यासारख्याला तो दृष्टांत होणं हे संयुक्तिक आहे.
पण छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या इतिहासावरून नेहमीच चर्चेत असणारे नामदेवराव जाधव नेमके आहेत तरी कोण, हेच या व्हिडिओतून पाहूयात. नामदेवराव जाधव हे पेशाने यूट्यूबर, मोटिवेशनल स्पीकर, प्राध्यापक आणि लेखक आहेत. रसाळवाणी, साधे सोपे शब्द आणि भाषेच्या प्रभुत्वामुळे नामदेवराव अगदी कमी वेळेतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले. नामदेवराव जाधवांचा जन्म पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी झाला. नंतर शिक्षणासाठी ते मुंबईत आले. पुढे त्यांना सरकारी नोकरी लागली, पण नामदेवरावांचं नोकरीत मन रमलं नाही, म्हणून त्यांनी पूर्ण वेळ व्यवसाय करायचं ठरवलं. नेमकं त्याच वेळी नामदेवरावांना ते जिजाऊंचे वंशज असल्याचं कळलं. नामदेवराव जाधव जिजाऊंचे वंशज? हो, नामदेव जाधव यांनी आपण जिजाऊंचे वंशज असल्याचा दावा कित्येक वेळा केलाय. यावरून त्यांच्यावर सडकून टीकाही झाली. पण नामदेव जाधवांचा हा दावा लखोजीराव जाधव यांचे वंशज गोपाल भगवान जाधव यांनी फेटाळलाय. नामदेव जाधव हे तोतया आहेत असा आरोप गोपाल भगवान जाधव म्हणजे जिजाऊंच्या वंशजांनी केला. याबाबत त्यांनी आमदार रोहित पवार यांना सविस्तर पत्र देखील लिहिलं होतं. नामदेव जाधवांनी अनेक पुस्तकांचंही लेखन केलंय. आर्ट ऑफ लीडरशिप, खरा संभाजी, उद्योजक शिवाजी महाराज, शिवाजी the great engineer अशा अनेक पुस्तकांचं लेखन नामदेव जाधवांनी केलंय. पण शिवाजी the management गुरु या पुस्तकाच्या खपामुळे नामदेव जाधव हे नाव घराघरात पोहोचलं. लेखणीनंतर नामदेव जाधव व्याख्यानाकडे वळले. त्यांनी तरुणांना उद्योजक बनण्याचे धडे दिले. नामदेव जाधवांनी आतापर्यंत बारा लाख उद्योजक घडवले असा त्यांचा दावा आहे. मध्यंतरी नामदेवराव जाधव यांचं मटण सोडा आणि पुस्तके वाचा हे वक्तव्य चांगलंच चर्चेत आलं होतं. नॉनव्हेज प्रेमींनी या वक्तव्यावरून नामदेव जाधव यांना चांगलंच ट्रोलही केलं होतं. नामदेवराव जाधवांचे अनेक वक्तव्य चर्चेत येतच राहतात. मध्यंतरी नामदेव जाधव यांनी शरद पवार हे ओबीसी असल्याचा दावा केला होता. नामदेव जाधवांच्या या दाव्यानंतर पुण्यात त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून शाईफेकही करण्यात आली होती. मराठा आरक्षणावरूनही नामदेव जाधव यांनी शरद पवारांना टार्गेट केलंय. आता पुन्हा एकदा नामदेव जाधव शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. विशेष म्हणजे त्यांना हा दृष्टांत खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला असा दावा नामदेव जाधवांनी केला आणि म्हणून बारा तारखेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचंही ते म्हटले आहेत. नामदेव जाधवांच्या या दाव्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वादंग उभं राहण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. पण तुम्हाला याबाबत काय वाटतं? खरंच नामदेव जाधवांच्या स्वप्नात छत्रपती शिवाजी महाराज आले असतील का? कमेंट करून नक्की कळवा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.